Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आमच्या रोहितला रात्री खूप ताप होती, आज शाळेतच नाही पाठवलं आणि खोकला पण आहे ना रू? काय आहे तुला? ताप आहे. आता रुही ग्रेप्स खात आहे, है ना रू? काय आहे याला, काय म्हणतात?
अंगूर.
अंगूर. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? G for Grapes.
grape.
रुहीचे papa mummy कुठे गेले आहे? बाहेर गेले आहे कामानिमित्त, आहे की नाही? रुही नाही जात बोलली, रुही जातच नाही आजकाल मम्मी पप्पासोबत, घरीच राहते.
रोज जाईन.
जेवण वगैरे झाले आहे.
कधी कधी जाईन, कधी कधी नाही जाईन.
हो, कधी कधी जात जाशील, कधी कधी नाही जात जाईल म्हणते रुही. हा फ्रेंड्स, आत्ता रुहीचे पप्पा मम्मी बाहेर गेले आहे जेवण वगैरे.
मला वाटत आहे मला वाटत आहे तुम्हाला तो पिक्चर पाहसाठी बघलं होतं ना?
हां. हां.
जात आहे ना?
कोण?
पाठवत आहे ना मला.
कोण ग? पिक्चर पाहायला कोण जात आहे? हा, पप्पा मम्मी नाही ग, आज पिक्चर पाहायसाठी जात आहे म्हणते रू. नाही ग. बघा, हे सोलरची ॲडव्हर्टायझिंगसाठी टेंट बनवत आहे, रेडीमेड घेतलेला आहे. रुही आतमध्ये आहे. सोलरची ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी हा टेंट आणलेला आहे स्वप्नीलने आज. मुलं वगैरे ठेवून हे ॲडव्हर्टायझिंगसाठी करेल. दोन आणलेले आहेत असे टेंट आणि आता मुलं ठेवावं लागेल हे ॲडव्हर्टायझिंगसाठी, सोलरसाठी.
आई, मला लागलं होतं छोट छोट.
रुहीला खूप खुशी होऊन राहिली आहे. रुहीला घर वाटत आहे, है ना? हे लावायचं आहे अजून वरचं कापड. वर इथून लावावं लागेल ना असं हे उन्हाचं?
जागा नाही.
नाही, वरून लावावं लागेल काय? कारण उन्हाची सेफ्टी नाही लावावं लागेल. जागा किती लागत आहे त्या. रू, कसं वाटत आहे तुला?
चांगला.
चांगलं वाटत आहे काय? झोप मग आता इथेच. <laughs> रुहीला खूप खुशी झाली आहे, टेंट हाऊस आहे म्हणते, है ना रुआ?
ते माझी आयडिया आहे.
स्वप्नीलनी हे टी शर्ट आणलेले आहे. बघा, सोलर एंगल स्वप्नीलचा नंबर आहे इथे बघा. तर स्वप्नीलने सोलरचं जे काम करत आहे त्यांच्यासाठी आणलेलं आहे. जे इन्स्टॉलेशन करतात पोरं त्यांच्यासाठी आणलेले आहेत. हे आणलेले आहेत खूप साऱ्या त्याला द्यायसाठी. सोलर एंजल नाव ठेवलेलं आहे. छान. उद्या पण त्याचं एका ठिकाणी काम चालू आहे, तिथे काम सुरू होणार आहे उद्या. चला, हे द्या इन्स्टॉलेशन जे पोरं करतात त्यांच्यासाठी आणलेले आहेत द्यायसाठी. आणि तो सकाळी जो सांगितला तो तंबू पण टेन आणलेला आहे, कारण दोन टेन आणलेले आहेत. पोरं ठेवून ते कुठे दोन तीन दोन ठिकाणी जागी लावणार आहेत. बघा, सोलर एंजल आणि हा स्वप्नीलचा नंबर आहे. त्यांनी कशा टी शर्ट्स आणलेल्या आहे, छान आहे. त्या मुलांना पण आवडेल घालायला. मग बघा, सोलर एंजल आणि याचा स्वप्नीलचा नंबर आहे इथे 7038112785 हा नंबरवर तुम्हाला जर आवश्यकता असेल तर कॉल करा, जरूर कॉल करा आणि पूर्ण माहिती मिळेल या नंबरवर कॉल केल्यावर. सोलर लावून विजेची बचत करा, पैशाची बचत करा. ए, टरबूज नाही खात मग तापीत चिक्कून अजून ॲपल है ना? नाही, अंगूर नको आणू, चिक्कू आणि ॲपल आणा. खोकला आहे ना तिला.
नाही तर ॲपल आण, नाही तर दोघंही आणत.
हो, चिक्कू आणि ॲपल म्हणते ते. चिक्कू आणि ॲपल.
दोन दोन वेळा विचारत चिक्कू ॲपल सांगून
आहे ना रो, चिक्कू आणि ॲपल ना. टरबूज मग उद्या आणन आराम पडल्यावर रुईला. आता ताप आहे ना बाळा तुला.